भर दिवसा ब्राह्मणपुरीमध्ये चेन स्नॅचिंग, दीड तोळ्याचे दागिने केले लंपास, चोरटा सीसीटीव्हीत कैद. मिरजेतील ब्राह्मणपुरी इथं चेन स्नॅचिंगचा प्रकार घडलाय. चोरट्यानं दुचाकीवरून येऊन दुचाकीवर असणाऱ्या महिलांच्या गळ्यातील दीड तोळ्याचे सोन्याचे दागिना हिसडा मारून चोरून नेले. सुमारे एक लाख रुपये किमतीचं दागिनं चोरट्यांनी लंपास केले. दरम्यान चोरीच्या ठिकाणाहून जाताना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये चोरटा चित्रित झालाय. मिरजेतील ब्राह्मणपुरी येथील रघुकुल निवास या ठिकाणी राहणाऱ्या गृहिणी रुपाली श्रीकृष्ण होनमोरे वयवर्ष छत्तीस या मुलांना शाळेत सोडून तू दुचाकीवरून घरी येत असताना अंबाबाई मंदिराच्या समोर दुचाकीवरून येणाऱ्या चोरट्यानं होनमोरे यांच्या गळ्यातील सोन्याचे दागिनं हिसडा मारून चोरले आणि त्या ठिकाणाहून पळून गेला. दरम्यान चोरटा दुचाकीवरून जात असताना त्या परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरामध्ये तो कैद झालाय. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून याबाबत तपास सुरू आहे. गजबजलेल्या ब्राह्मणपुरीसारख्या ठिकाणी भरदिवसा चेन स्नॅचिंगचा प्रकार झाल्यामुळे घबराटीचं वातावरण पसरलंय. अधिक तपास मिरज शहर पोलीस करत आहेत.